स्वामी समर्थ महाराज पूजा, यश, संपत्ती आणि समाधानाचा मार्ग. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतार असून त्यांनी भक्तांच्या उद्धारासाठी आलो आहे असे स्पष्ट सांगितले आहे. त्यांची पूजा म्हणजे केवळ विधी नाही, तर एक आत्मिक साधना आहे, जी जीवनातील अंधार दूर करून यश, पैसा आणि अंतशांती देते. स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी त्यांच्या पूजेची योग्य वेळ, पद्धत आणि भाव यांचे पालन महत्त्वाचे आहे. खाली या सर्व गोष्टींचे सविस्तर वर्णन आहे. पूजेची योग्य वेळ आणि दिवस. स्वामी समर्थ महाराजांची पूजा दररोज करणे उत्तम मानले जाते. तरीही खालील दिवस आणि वेळा विशेष फलदायी आहेत. 1. गुरुवार. गुरुवार हा दिवस दत्तगुरूंना अर्पण केलेला आहे. या दिवशी स्वामींची पूजा विशेष फलदायी ठरते. 2. शनिवार. काही भक्त शनिवारीही स्वामींची विशेष आरती आणि नामस्मरण करतात, कारण शनीच्या त्रासांपासून रक्षण करण्याची शक्ती स्वामींमध्ये आहे. 3. प्रातःकाळ. सूर्योदयाच्या आधी सकाळचा वेळ सर्वात शुद्ध असतो. यावेळी पूजा केल्याने मन शांत आणि शुद्ध राहते. 4. सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी दीप लावणे. सायंकाळी आरतीसह दीपदान करणे अत्यंत मंगलकारी आहे. जर दररोज पूजा शक्य नसेल, तर प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेला स्वामींचे नामस्मरण व विशेष पूजन करावे. 2. पूजेसाठी आवश्यक वस्तू. स्वामी समर्थ महाराजांची पूजा साधी असली तरी ती भावपूर्ण असावी. खालील वस्तूंची तयारी करावी. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती, स्वच्छ पाट, चौरंग पांढरे वस्त्र, गंध, हळद कुंकू, अक्षता, फुले, विशेषतः झेंडू किंवा तुळस, नैवेद्य, फळे, दूध, साखर, प्रसाद, धूप, दीप आणि अगरबत्ती. स्वामींचा फोटो समोर पाणी, आचमनासाठी श्री स्वामी समर्थ नामाचा जपमाळ. सर्व वस्तू मनापासून तयार केल्याने त्या पूजेला दिव्यता प्राप्त होते. 3. पूजेची सविस्तर पद्धत. 1. स्थान व शुद्धी. स्वच्छ जागी बसावे. स्नान करून पांढरे किंवा पिवळे वस्त्र धारण करावे. पूजास्थळी पवित्र वातावरण तयार करावे. 2. संकल्प. दोन्ही हात जोडून असा संकल्प घ्यावा. ओम श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने माझे सर्व कर्म सुंदर व्हावेत. माझ्या घरात यश, संपन्नता आणि समाधान नांदावे. 3. ध्यान. डोळे मिटून स्वामींचे रूप मनात आणा. वजा अक्कलकोटमध्ये आसनस्थ करुणामूर्ती, भक्तांकडे स्नेहाने पाहणारे स्वामी.
4. आवाहन. ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राने महाराजांचे आवाहन करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 5. पूजन. फुले, गंध, अक्षता, हळद कुंकू अर्पण करा. दीप, धूप दाखवा. प्रसाद, दूध, साखर किंवा फळ अर्पण करा.
6. नामस्मरण आणि जप. ओम श्री स्वामी समर्थ हा जप 108 वेळा करा. जप करताना प्रत्येक श्वासात स्वामींचे स्मरण करा. जप म्हणजे मनाला स्वामींशी जोडण्याचा मार्ग.
7. स्वामी चरित्र वाचन. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे दररोज एक अध्याय वाचन अत्यंत पुण्यदायी असते. हे ग्रंथ वाचन म्हणजे मानसिक स्नान.
8. आरती. आरतीच्या वेळी सर्व घरच्यांनी एकत्र जय जय स्वामी समर्थ महाराज असे गावे. दीप फिरवून आरती अर्पण करावी आणि सर्वांना प्रसाद द्यावा. 4. पूजेमागचा तात्विक अर्थ. स्वामी समर्थ महाराजांची पूजा केवळ देवाला प्रसन्न करण्यासाठी नसून स्वतःचे मन आणि जीवन शुद्ध करण्यासाठी आहे. जेव्हा आपण त्यांच्या पूजेत मन, वाणी आणि कर्म यांचे एकत्रीकरण करतो, तेव्हा आपल्यात दिव्य ऊर्जा जागृत होते. ही ऊर्जा आपल्याला तीन प्रकारचे यश देते. 1. आध्यात्मिक यश, अंतर्मनात शांतता आणि समाधान. 2. भौतिक यश, व्यवसाय, नोकरी आणि समाजात प्रतिष्ठा. 3. मानसिक यश, आत्मविश्वास, सकारात्मकता आणि धैर्य. 5. पूजेमुळे पैसा आणि संपत्ती कशी मिळते? अनेक भक्तांचा अनुभव सांगतो की स्वामींची निष्ठेने पूजा केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. त्याचे काही आध्यात्मिक कारणे आहेत. 1. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. पूजेदरम्यान निर्माण होणारा कंपन प्रभाव, व्हायब्रेशन, घरातील नकारात्मक शक्तींना दूर करतो. 2. बुद्धी आणि निर्णयशक्ती तेजस्वी होते. स्वामींच्या नामाने मन शुद्ध झाल्यावर आपण योग्य निर्णय घेतो, ज्यामुळे आर्थिक प्रगती होते. 3. अदृश्य शक्तीचा आशीर्वाद मिळतो. ज्या कामात पूर्वी अडथळे येत होते, ती कामे अचानक यशस्वी होतात. 4. कर्मशुद्धी आणि भाग्यसंपादन. पूजेमुळे आपले कर्मशुद्ध होते, त्यामुळे नवीन संधी आणि संपर्क निर्माण होतात. स्वामींचे एक वचन प्रसिद्ध आहे, जो माझे नाम घेतो त्याचे कल्याण मी करीन. म्हणूनच ज्यांच्या घरात नित्यपूजा आणि नामस्मरण सुरू असते, ते घर धनधान्याने समृद्ध होते. 6. पूजेने मिळणारे अदृश्य लाभ. 1. मनशांती आणि स्थैर्य. चिंता आणि तणाव कमी होतो. 2. सकारात्मक विचारसरणी. आयुष्याकडे आशावादी दृष्टिकोन निर्माण होतो. 3. कर्मनिष्ठा वाढते. कामात सातत्य आणि प्रामाणिकता येते. 4. संबंध सुधारतात. कुटुंबात प्रेम आणि ऐक्य वाढते. 5. आत्मविश्वास आणि प्रेरणा. स्वतःवर विश्वास वाढतो. हीच खरी संपत्ती आहे, वजा जी कायम टिकते आणि आयुष्य सुंदर बनवते. 7. पूजेमध्ये भावाचे महत्त्व. स्वामी समर्थ महाराजांना मोठ्या विधींची अपेक्षा नव्हती. ते म्हणत, भाव असेल तर मी भाकरीतही प्रसन्न होतो. म्हणून पूजेत भाव सर्वात महत्त्वाचा आहे. महाग वस्तू, मोठे सजावट याने नाही, तर प्रेमाने अर्पण केलेल्या एका फुलाने स्वामी प्रसन्न होतात. मनात स्वच्छ भाव, नम्रता.